नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? बरे आहात ना? आज मी आलोय विरार SBI येथे, कारण आपल्याला माल लोडिंग करायचे आणि घेऊन जायचंय पानसईला. ऑइलचे दोन कॅन आहेत, कॅन म्हणजे ड्रम 200-200 लिटरचे तरी मशीन आहे ते म्हणजे आणि ते 200-200 लिटर ऑइलचे ड्रम आहेत, ते घेऊन आपल्याला पानसईला जायचं आहे. आणि ते क्रशर मशीन मध्ये ते ऑइल वगैरे जेसीबी वगैरे ट्रक जेसीबी मध्ये ते ऑइल लागतात, तर आपल्याला ते ऑइल भरून घेऊन जायचंय पालसईला. तर आलो मी इकडे विरारच्या इकडे लोडिंग करण्यासाठी. L&T construction equipment म्हणून ऑफिस आहे, त्या ऑफिस मधून आपल्याला ऑइल घ्यायचं आहे. बघूया आता, आलो इकडे पोहोचलोय, जातो ऑफिस मध्ये, काय बोलतात बघतो. किती वेळ लागेल माल लोड करायला त्यांना विचारतो. माल लोड झाला तर आपल्याला जायचंच आहे, पालसईला निघून जायचं. L&T equipment तिकडेच आपला माल लोड करायचा. दादा बसलेले. जित्तू भाई, कुठून घेऊ गाडी? असं घेऊ असं. चला मित्र, लगेच गाडी लोड होणार आहे. गाडी आपल्याला रिव्हर्स मारायची इकडे, कारण त्या खड्ड्यामध्ये, त्या खड्ड्यामध्ये फसली नाही पाहिजे गाडी, पण फसल्यावर वांदे होणार आहे. चला मारूया रिव्हर्स. तर भरपूर कंपनी आहे. चला तर मित्रांनो, आता गाडी झाली लोड, निघतो मी. इंजिनियर पण आला. बघा तुम्हाला काय दाखवतो, गणपती बाप्पा मोरया. बघा मित्रांनो, इकडे एक छोटीशी नदीसारखं आहे, पाणी वाहतो इकडे. बघा, पाय धुवून घेऊया जरा आपण. पाणी किती वाहतो जोरात बघा, मस्त पाणी आहे. शूटिंग निकाल के रखूंगा ना मेरे को. जितनी बार भी आया हूँ ना,
सांप है ना, ऐसा तो हम लोग अभी तक कभी नहीं दिखा है.
मैं जितनी बार भी आया हूँ हर बार देखा हूँ मैं.
हाँ.
अभी वो उधर बच्चा देखा मैं, आपने नहीं देखा?
हाँ. नहीं.
मैंने देखा. इधर आगे तो एक बहुत बड़ा सांप है साला.
पहले से तैयार रहते हैं, कैमरा वैमरा चालू करके.
ना, बढ़िया है.
हर बार मुझे एक हाथ तो साथ दिखता ही है आने और जाने में, और रास्ता भी बहुत खराब है इधर.
हाँ.
तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, पोचलो मी इकडे क्रशर मशीनवर. हे बघा, पूर्ण क्रशर मशीन. इकडे खडी, ग्रेट पावडर हे सर्व बघा, खदान मागे पूर्ण डोंगर खोदला आहे. तर मित्र बघू शकता तुम्ही paalsehvar mahadev मंदिर. मी अगोदर आलेलो इकडे आणि व्हिडिओ पण बनवला आहे. आज परत आलो इकडे दर्शनासाठी. अगोदर हे झाडं छोटी होती भरपूर, आता बघा किती मोठी झाले, किती मस्त. पहिला आपण पाय धुवून घेऊया, कारण इकडे मंदिरात जायचं म्हणजे घाण पाय नको ना, मला पण पाय धुण्यासाठी. Har har mahadev, Nandi बाप्पा. बघितलं तुम्ही paalsehvar आहे ना मस्त मंदिर. बघा. किती सुंदर मंदिर आहे मंदिर मित्रांनो. बघा, गणपती बाप्पा आहेत, राधाकृष्ण आहे. इकडे बघा मा संतोषी आहे आणि हनुमंत आहे नमः. बघा ना किती सुंदर मंदिर आहे आणि वातावरण एकदम शांत, हिरवगार, एकदम झाडी वगैरे लावलेत. मागे जाऊया. मी अगोदर आलो इकडे मित्रांनो आणि व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि आता यावेळेस परत आलो आहे. तर बोललो आलो आहे तिकडे क्रशर मशीन होतं, दर्शन घेऊया बाप्पाचे, शंकरदेवाचे दर्शन घेऊया आणि जाऊया. तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. तर मित्रांनो, आपली गाडी अनलोडिंग होत आहे बघा. ड्रम आहेत 200-200 लिटरचे ऑइल.
तो
अकेला ही आया है?
चालू.
शाबाश.
बघा आता गाडी खाली होते, खाली झालो आपण वसईसाठी रवाना होणार इकडनं. तर मित्रांनो झाली आपली गाडी खाली. गाडी खाली करून आता निघालो मी वसईच्या दिशेने. आणि इकडे आल्यावर गाडी पटकन खाली होते, तोच एक प्लस पॉईंट आहे इकडचा येण्याचं, कारण भाडं पण लगेच मिळतं आणि गाडी पण पटकन खाली होते. मला वाटतं 10 ते 15 मिनिटात गाडी खाली झाली आपली. 2 ड्रम होते आणि 3 बकेट होते, दोन्ही ड्रम बकेट खाली करून आता मी निघालो. आता बघूया वसईला जाऊन कुठे अजून कुठली trip मिळते का. सध्या तर कोणाचा फोन नाही आहे. बघूया वसईत 1-1.5-2 तास लागेल वसईला पोहोचायला. जाता जाता बघूया आलं काय भाडं तर ते भाडं घेऊया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा ट्रक मध्येच बंद पडलाय, त्यामुळे ट्रॅफिक लागलेली. आता गाडी निघाली पुढे, बघा मध्येच बंद पडलाय ट्रक आहे, मध्येच बंद पडल्यामुळे पूर्ण जाम लागले इकडे, त्यामुळे ट्रॅफिक लागलेली. आता ट्रकच्या पुढे आपण निघालो पुढे. आता आता आपल्याला ट्रॅफिक नाही मिळणार, कारण आपण ट्रकच्या पुढे मागे राहिलो असतो तर अडकलो असतो. आता निघालो पुढे, पूर्ण जाम आहे बघा. आता त्या ट्रकमुळे आता मला वाटते लांबच लांब रांगा लागतील, कारण सिंगल लेन सिंगल रस्ता असल्यामुळे आणि मोठ्या मोठ्या गाड्या चालतात इकडे, हायवा वगैरे कंटेनर वगैरे, तर ट्रॅफिक जाम तर होणं कंपल्सरी आहे. तर मित्रांनो रस्त्यातच गाडी बंद पडली होती आणि ती गाडी बंद पडल्यामुळे ट्रॅफिक लागलेली आणि ती ट्रॅफिक आता मला वाटते गाडी लवकरात लवकर नाही सुधार झाला त्या गाडीमध्ये किंवा मेकॅनिक नाही आला तर मला वाटतं ते लांबच लांब रांगा लागतील इकडे ट्रॅफिकच्या, कारण सिंगल लेन आहे हा. सिंगल लेन असल्या कारणाने आणि मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, ट्रॅफिक जाम होणं कंपल्सरी आहे. आणि ते मोठे खूप तास तास दीड दीड तास होऊ शकतो जाम. त्याच्यामुळे बरं झालं आपण निघालो, कारण आपलं 2 गाड्या पुढेच ट्रॅफिक गाडी बंद पडलेली, आपल्या 2च गाड्या पुढे होते, त्याच्या पुढे तिसरी गाडी बंद पडलेली. नाहीतर आपण 8-10 गाड्यांच्या मागे असतो तर आपलं तर झालं असतं अर्धा एक तास तिकडेच ट्रॅफिकमध्ये. बरं झालं निघालो आपण, सुटका झाली आपली ट्रॅफिकमधून. आता रस्ता पूर्ण खुल्ला आहे, कुठे ट्रॅफिक नाही मिळणार आपल्याला, एकदम आता रपारप जाऊ शकतो आपण वसईला.